नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज आपण कुठल्या साईजची कटोरी कशी वाढवायची ते बघूयात. म्हणजे कटोरी वाढवताना नेहमी कशी वाढवायची, कुठल्या साईज साईडला माप कसं घ्यायचं, कटोरीचा मध्य कसा काढायचा, टक्स कसा घ्यायचा, तुमची कटोरी चपटी होते किंवा समोरच्या साईडला किंवा पाठीमागच्या साईडला कटोरीचं टोक जातं, बरोबर मध्यभागी येत नाही, कटोरीला टोक जास्त येतं किंवा कमी येतं किंवा चपटी तरी बसते. तर अशाच प्रकारचे काही प्रॉब्लेम असतात, त्यासाठी आपण कटोरी परफेक्ट कशी वाढवायची ते बघूया. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईकही करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथं आपली ही कटोरी आहे, अडोतीस साईजची कटोरी आहे. ही कटोरी आपल्याला आता वाढवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला दुसरा एक पेपर घेतलेला आहे. आपण कटोरी तयार आहे आपली. आता ही कटोरी आपल्याला जशाच तशा अगोदर मार्किंग करून घ्यायची आहे. तुमची कुठलीही कटोरी असू द्या, तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर कटोरी जी आहे ते आपल्याला जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला पुढचं आपल्याला व्यवस्थित माप टाकता येतं. तर बघा, आता आपण कटोरी मार्किंग करून घेतलेली आहे, जशाच तशी आपण कटोरी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला हे जे आहे आपलं जशाच तसं त्याचा मध्य काढायचा आहे. म्हणजे कटोरीचा जो आहे तो त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे जे आहे ते आपलं सहा आहे, तर आपण तीन इंचावरती इथं मार्किंग करायचं आहे. बरोबर तीन इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. तीन इंचावरती मार्किंग केलं की त्याच ठिकाणी आपल्याला खालच्या साईडला बरोबर दीड इंच घ्यायचं आहे. प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही छोट कटोरी तुमची छोटी असू द्या मापाची किंवा मोठ्या मापाची असू द्या, बरोबर दीडच इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं किती घ्यायचं आणि इथं किती घ्यायचं, तर इकडल्या साईडला दीड दीड इंच घेता, सव्वा एक सव्वा एक इंच घ्या, म्हणजे तुम्हाला कटोरी जास्त मोठीही होणार नाही, छोटीही होणार नाही. पसर जर कटोरी झाली तरीही आपलं ब्लाऊज ढिल्ला बसतो, म्हणून आपण इथं बरोबर सव्वा एक इंच घ्या. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा कटोरी वाढवून बघा तुमची, तुम्ही नक्की म्हणसाल खरंच ताई खूप छान कटोरी आहे. म्हणजे जशाच तशी परफेक्ट जेवढ्या मापाला पाहिजे असेल तशी कटोरी आपली इथं बसत असते. म्हणून आपण इथं किती घेतलेलं आहे, सव्वा एक इंच अंतर घेतलेलं आहे. कसं असतं, दीड दीड इंचाची जी कटोरी वाढवतो आपण त्यावेळेस छातीची साईज कमी असेल त्यावेळेस ती कटोरी जी आहे ती आपल्याला ढिली होते थोडीशी, म्हणून आपण बरोबर सव्वा एक इंच सव्वा एक इंच घेतलं की ज्याच्या त्याच्या मापाला परफेक्ट अशी कटोरी बसते. नेहमी काय होतं, ब्लाऊज परफेक्ट बसतो पण कटोरी अशी ढिल्ली बसल्यासारखी होते, म्हणजे व्यवस्थित परफेक्ट असं माप बसत नाही, ब्लाऊज ढिल्ला बसल्यासारखं वाटतो. म्हणून आपल्याला हे दीड दीड इंचाचं माप न घेता सव्वा एक इंच माप घ्या. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मग बघा तुमचा ब्लाऊज कसा एकदम परफेक्ट बसेल. कस्टमरही तुमचे म्हणतील की ब्लाऊज खरंच तुमचा व्यवस्थित आलेला आहे. हे बघा, हे असं क्रॉसमध्ये मार्क केलेलं आहे, पण इकडच्याही साईडला असं क्रॉसमध्ये मार्किंग करून घेऊयात. इथल्याही साईडला आपण मार्किंग केलेलं आहे. तर आता आपण इथं अंतर बिलकुल वाढवायचं नाही. इकडच्या साईडला थोडंसं मापासाठी घ्यायचं आहे आपल्याला मार्जिनसाठी. इकडच्या साईडला का वाढवायचं नाही तर काय असतं, हे आपलं गोल राऊंड असतो कटोरीचा आणि ज्यावेळेस आपण पायपिंग करू त्यावेळेस हा भाग ओढला जातो, म्हणजे थोडासा पसर होतो. आता आपण अंतर वाढवलेलं आहे, इथं अर्धा इंच किंवा पाव इंच जरी घेतलं आणि ब्लाऊज आपण पायपिंग करताना शिलाई करताना वाढलेलं अंतर, त्यामुळं समोरच्या भागामध्ये कटोरी तुमची मोठी होते, म्हणून इथं अजिबात अंतर घ्यायचं नाही. हे जशाच तसं इथं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्या. काय होतं म्हणजे आपण पायपिंग करताना ब्लाऊज आपण गोलाकार असतो तो ओढला जातो, म्हणून आपण इथं जास्त अंतर वाढवायचं नाही, बिलकुल जसं आहे तसं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. तर इकडच्या साईडचं तीन पॉईंट झाले. आता आपल्याला मेन पॉईंट म्हणजे इकडच्या साईडला गोल राऊंड कसा घ्यायचा, तर गोल राऊंड घेताना आपल्याला काय करायचं आहे, इथं थोडंसं पाव इंचच घ्यायचं आहे. पाव इंच घेताना वाढवत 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 आपल्याला या पॉईंटला मिक्स व्हायचं आहे, म्हणजे तुमची कटोरी आहे ती व्यवस्थित येईल. जास्तही अर्धा इंच घेतलं तरी मी सांगितल्याप्रमाणे कटोरी मोठी होईल, म्हणून तुम्हाला हे जे आहे ते आपल्याला पाव इंच घेत घेत वाढवत वाढवत हे अंतर आपल्याला वाढवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाची कटोरी वाढवा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट कटोरी येईल. आपल्या चॅनलवरती कटोरी ब्लाऊजचा चार्टही अपलोड आहे, म्हणजे कुठल्या साईजला कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ही आपली अडोतीस साईजची कटोरी आहे. तर बघा, मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने इथं कटोरी कशी वाढवायची ते सांगितलेलं आहे. तर कटोरी कशी वाढवायची ते सांगितलेलं आहे. तर हे कट करू आणि तुम्हाला मी दाखवते कटोरी आपली कशी परफेक्ट आलेली आहे आणि टक्स कसा घ्यायचा तेही दाखवते.
वा, कसं छान आलंय ना ताई.
तर ही आपली कटोरी झालेली आहे. तर आता आपण हे काय करायचं आहे, हे जे टोक आहे ते इकडच्या टोकावरती ठेवायचं आहे. जे कमी जास्त अंतर झालं असेल ते आपल्याला कट करायचं आहे. होऊ शकतं किंवा होऊ शकत नाही, असं काही नाही की होईलच म्हणून.
झाला असेल तर कट करा, नसेल झाले असेल तर ठीक आहे. आणि थोडंसं इथं गोलाकार दिल्यासारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. म्हणजे जे क्रॉस आहे ते थोडंसं आपल्याला इथं आपण हे कट केल्यामुळं गोलाकारमध्ये आपली कटोरी आलेली आहे. कारण हे टोक एकमेकावरती ठेवून भाग जर कट केला तर आपली कटोरी बघा दाखवल्याप्रमाणे मी असं एकमेकावरती ठेवा असं आणि हे कट करा, म्हणजे काय होईल, कटोरी जी आहे ती गोलमध्ये आकारामध्ये येईल आपली. आणि ते गोल आकारमधली कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट बसते, पप व्यवस्थित येतो तिचा आणि चपटी वगैरे होत नाही आणि जास्त टोके येत नाही, कमी येत नाही. जसं आपल्याला परफेक्ट पाहिजे माप तसं येतं. त्यामुळं हे दोन्ही टोकं एकमेकावरती ठेवून क्रॉस जो भाग आहे तो कट करायचा, म्हणजे आपल्याला परफेक्ट असं येतं. तर आता ही कटोरी बघू शकता. तर कटोरी टक्स किती घ्यायचा, म्हणजे आता आपण असं फोल्ड करतो आणि त्यावेळेस आपण कटोरीचा टक्स जो आहे तो किती इंचाचा घेतो. हा जो टक्स आहे तो खालच्या साईजचा दीड इंचाचा घ्यायचा आहे आपल्याला आणि वरती जे आहे ते आपण अडीच इंच घेत असतो. आणि हे क्रॉसमध्ये असं आपल्याला मार्किंग करायचं असतं. हे असं बघा, म्हणजे असं दीड इंच घ्यायचं असतं आणि वरती अडीच इंच घ्यायचं असतं. तर हे बघा आपण असं बघूयात आता. तर अशा पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती अशी व्यवस्थित येते, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. कटोरी वाढवताना व्यवस्थित अशी कटोरी येते, बसते व्यवस्थित, म्हणजे काहीच प्रॉब्लेम येत नाही, चपटी होत नाही आणि टोकही जास्त येत नाही, म्हणजे परफेक्ट बसतं. अशाच पद्धतीनं तुम्हाला कुठल्याही साईजची कटोरी वाढवून बघा एकदा, तुमची कटोरी आहे ती एकदम परफेक्ट येईल.
हम्म.
अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
हम्म.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.